harshadakhanvilkar मालिका करते म्हणा किंवा नाटक करते तर फार मतलब एक उत्सुकता असते. इकडे काय देत करत आहे हर्षदा?
येस, उत्सुकता प्रेक्षकांमध्येही I hope आहे आणि माझ्याकडे तर खूप आहे, कारण नवीन वर्ष आहे आणि नव्या वर्षात नवा प्रवास सुरू होतो आहे. नवीन मालिका येते सन मराठीवर 15 जानेवारीपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता. मालिकेचं नाव आहे मुलगी पसंत आहे.
तुमचं कॅरेक्टरबद्दल थोडक्यात सांगा.
येस, खूप एक्साइटिंग कॅरेक्टर आहे, कारण खूप वर्षांनी मी हार्डकोर विलन करते. एक ॲब्सोल्युटली ब्लॅक पात्र मी करते. मला वाटतं दोन्ही प्रोमोज नंतर लक्षात आलं असेल लोकांच्या की जी आमची मेन प्रोटॅगनिस्ट आहे, आमची हिरोईन, ती जवळजवळ बदला घ्यायला या घरात येते जिथे मी आहे. आणि ती बदला घ्यायला का येते, नक्की काय घडलं आणि बदला घेणार म्हणजे नक्की काय काय करणार आहे ती, कारण एका बाजूला तिचं प्रेमही आणि एका बाजूला तिचं जे कर्तव्य आहे तेही तिला पूर्ण करायचं आहे. सो तिचा हा जो प्रवास आहे माझ्यासोबतचा, तो एक इंट्रिगिंग आणि रंजक प्रवास असणार आहे.
बरं, harshadakhanvilkar खूप सुंदर ॲक्टिंग करते, ती खूप सुंदर दिसते पडद्यावर, पण ती अचानक आई सासूच्या भूमिकेत बघवत नाही. माझा पर्सनल अनुभव आहे.
हो.
का असं?
नाही, मला असं वाटतं की मी त्याच्याकडे सासू आई वगैरे असं बघतच नाही. मला जर तुम्ही माझ्या आत्तापर्यंतच्या ज्या ज्या मालिका पाहिल्या असतील तर तुमच्या लक्षात येईल की ती फक्त आई आणि सासू नाही आहे, तर ते इंडिव्हिज्युअली सशक्त पात्र असतं. म्हणजे अक्कासाहेब असेल, सौंदर्य असेल आणि आत्ता यशोधरा सरनाईक. म्हणजे आपल्या अनेक मालिकांमध्ये नुसतीच आई करणारी, नुसतीच सासू करणारी अनेक पात्र येतात, पण देवाच्या कृपेने मला तशी नाही करावी लागत. आणि मी जे पात्र करते ते गोष्टीतलं मुख्य पात्र असतं आणि तिचा एक वेगळा प्रवास असतो. जसं मी म्हटलं की याआधी मी एक आदर्श सासू करून झालेली आहे, त्याच्यानंतर मी एक अशी सासू केली की जी सुनेचा द्वेष करत होती तिच्या वर्णामुळे, आणि मग त्याच कृष्णवर्णीय सुनेने तिला प्रेमात पाडलं तिच्या. सो एक ब्युटिफुल प्रवास होता तो, black to grey to white. आणि आता एक असा प्रवास आहे जो काळ्या रंगाने सुरू होणार आहे आणि तो काळ्या रंगानेच केव्हा तरी संपेल, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे. सो मला हे खूप आवडतं आहे की ह्या मालिकेत काय भूमिका आहे, तर मी अशी सांगू शकते, I am the villain.
बरं, आता जमाना आहे की मुलगी पसंत आहे हा आता जमाना गेला. आता मुलं मुलं स्वतःला पसंत करतात आणि मग ते आपलं आपलं ठरवून मग घरी येऊन सांगतात.
Correct, correct.
अशा वेळेला तुम्ही ॲज अन I, तुम्ही ॲज अ वाईफ, तुम्ही ॲज अ अभिनेत्री म्हणून या मुद्द्याकडे कशा प्रकारे पाहता?
नाही, मला वाटतं प्रत्येकाचं आयुष्य हे इंडिव्हिज्युअलच असतं. आपण अकेले आते अकेले जाते. आता प्रत्येक कुटुंबात वेगवेगळी नाती निर्माण होतात. प्रत्येक कुटुंबात नाती तीच आहेत, आई वडील मुलगा बहीण भाऊ असं सगळं, पण प्रत्येक कुटुंबाचं एक वेगळं इक्वेशन असतं एकमेकांसोबत. आणि जसं तुम्ही म्हणताय की हल्ली मुलं स्वतःच पसंत करतात, लग्न करून येतात, तर मला नाही असं वाटत. म्हणजे आता माझं गोल्डन जुबली इयर सुरू आहे, पण आजही मला आईला सगळं विचारावं लागतंच, सांगावं लागतंच. सो असं नाही होत किंवा माझ्या आयुष्यात काही तरुण मुलं आहेत ज्यांच्यावर त्यांच्या आईवडिलांनी कमाल संस्कार केलेले आहेत, इतके की वर्क प्लेसमध्ये आमची छान नाती निर्माण झाल्यामुळे अनेक वेळेला माझ्याकडूनही सल्ला घेतला जातो किंवा मलाही विचारलं जातं, माझ्याकडनं परमिशन घेतली जाते. सो मला वाटतं हा माणूस माणूस म्हणून नात्यातली गंमत आहे. जर तुमचं तुमच्या कुटुंबात नातंच तसं निर्माण झालं नसेल तर कदाचित मुलं अशी निर्णय घेतात. पण माझा एक्सपिरियन्स माझ्या आजूबाजूचा आणि माझ्या कुटुंबाचा खूप वेगळा आहे. सो मला वाटतं येस, आजही मुलं आईवडिलांना विचारतात, त्यांची परमिशन घेतात, आईवडिलांनी परमिशन नाही दिली तर वाद घालतात, कधी मनवतात, कधी रुसतात, रागवतात आणि एका पॉईंटला आईवडिलांनाही कळतं, मुलांनाही कळतं आणि मग कुठेतरी मध्यावर येतात.
तुम्ही म्हणाल तुमचं गोल्डन जुबली इयर आहे आणि तुम्ही अनेक वर्षाचा तुमचा अनुभव आहे अभिनयाबद्दल.
येस,
तर तुम्हाला वाटतं की इथे प्रोफेशनल चढाओढ तर आहेच. अशा वेळेला आपला सहकलाकार, आपले जे मालिकेतले मंडळी आहेत, म्हणजे लहान मोठी कोण, यांच्यावर आपण पर्सनल बॉन्डिंग होऊ शकते का आपली?
100%. माझं अख्खं मित्रपरिवार जो आहे तो गेल्या 30 वर्षात मी कमवलेला शूटिंग फ्लोअरवरचाच आहे. अगदी म्हणजे माझी या आधीची मालिका जी आत्ता संपली नुकतीच 4 महिन्यापूर्वी, ते एक असं कुटुंब आहे की रोज बोलण्याची गरज नसते.
हं.
जसं आपण कामावर जातो तर त्या आईला प्रत्येक तासाला फोन करत नाही, पण त्यांच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे, माझ्या आयुष्यात काही घडतंय तर ते माहिती आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगते मी, आता जेव्हा ह्याच्या आधीची मालिका संपली तर मग 2 महिने पुढचे जातात आपले ना, नवीन मालिका कुठली करायची वगैरे. आणि मग जेव्हा ह्या मालिकेचा माझा पहिला दिवस होता तेव्हा माझ्या आधीच्या मालिकेतले माझे दोन्ही लाडके कलाकार आशुतोष गोखले आणि रेश्मा शिंदे हे अख्खा दिवस माझ्याबरोबर माझ्या फ्लोअरवर, या नवीन फ्लोअरवर येऊन थांबले होते की माझ्या नवीन मालिकेचा पहिला दिवस आहे. सो I think याच्यापेक्षा आणखीन आयुष्यात काय कमवायचं सांगा.
खूप सुंदर आहे. म्हणजे हा अनुभव इतका समृद्ध करणार आहे, कारण अनेक जण म्हणतात इथे फार स्पर्धा आहे, पण तुम्हाला स्पर्धा नाही वाटत.
नाही, काही नाही. इथे फक्त चांगलं काम करायचं असतं, मज्जा करायची असते शूटिंग करताना. कारण तुम्ही जेव्हा ती मज्जा करता, एक तर तुमची वाईब चांगली असते, त्यामुळे ते वातावरण, मी ना खूप वाईब्समध्ये बिलीव्ह करते, त्यामुळे मला असं वाटतं दुसऱ्यांनी पण छान काम केलं पाहिजे आणि दुसऱ्यांनी खूप छान काम केलं की मलाही वाटतं खूप छान काम केलं पाहिजे. मग असं जेव्हा सगळे चांगलं काम करतात तेव्हा एक चांगलं प्रोडक्ट येतं आणि जेव्हा चांगलं प्रोडक्ट येतं ते लोकांना नक्की भावतं.
बरं, एखादं मोठं चॅनल आहे, त्याच्या कार्यक्रमाची TRP आहे, पण तसं काहीच नसेल, TRP पण नसेल, साधारण चॅनल असेल, अशा वेळेला ॲज अ कलाकार म्हणून तुम्हाला कसं वाटतं, कशा प्रकारे प्रसिद्धी ती मालिका किंवा तो कलाकार टिकून राहील त्या मालिकेमध्ये?
नाही, मला वाटतं मला असं वाटतं की कुठली वाहिनी असा प्रकार नाही आहे आता. कुठलंही चांगलं काम, कुठलंही चांगला प्रोडक्ट, म्हणजे मग ते सिनेमा असेल, नाटक असेल, टेलिव्हिजन शो असेल, वेब शो असेल, तो जर चांगला झाला असेल तर तो कुठेही असेल ना तरी काही दिवसांनी त्याची चर्चा लोकांमध्ये होतेच, कारण कोणीतरी कुठेतरी तो बघितलेला असतो. म्हणजे जसं आता मला वाटतं की मी आत्ता नुकताच एका सोशल मीडियावर ट्वेल्थ फेल नावाचा सिनेमा बघितला. तो प्रॉबब्ली मध्ये येऊन गेला आहे आणि म्हणजे तो चाललाही आहे, पण तरी कदाचित त्या सिनेमाचा तेवढा आवाज नाही झाला जेवढा एखाद्या शाहरुख खानच्या सिनेमाचा होतो. पण मग मला असं वाटतं की चांगला सिनेमा आहे ना, तो कसा तरी फिरून माझ्यापर्यंत तो आलाच कानावर की अगं तो बघ, आणि तो मी पाहिला आणि I think it's one of the most beautiful cinema that I have seen in the longest time. So चांगली कलाकृती कुठेही असेल तरी ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचतेच.
एकदम मस्त. बरं, दिग्दर्शक तुमच्या घरीच आहेत, तर काय कधी दोघांना एकत्र पाहता येईल किंवा तुम्हाला कधी अशी उर्मी वाटते का की मी पण दिग्दर्शन करावं, लेखन?
नाही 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 नाही, असं काहीच वाटत नाही. ते त्याचं काम करतो, मी माझं काम करते, वेगवेगळे कामं ते बेस्ट.
<chuckles> दोघांना एकत्र काम करायचं कधी नाही वाटत?
No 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 no. एकतर संजय TV फार करत नाही, तो सिनेमेच करतो आणि एकत्र काम करणं कठीण आहे. तो त्यालाही चांगल्या ॲक्टरबरोबर काम करायचं असतं, त्यामुळे मी म्हणते की मी वेगळीकडे काम करेन, तो वेगळीकडे काम करेल.
अच्छा. <laughs> म्हणजे harshadakhanvilkar चांगली ॲक्टर नाही आहे का?
हा वादातीत मुद्दा आहे. मी जे काम करते त्यात मला मज्जा येते असं मला वाटतं. आणि येस, मला देवाच्या कृपेने मी जे जे काम करते ना ते खूप लाँग टर्म असतं. म्हणजे देवाचा आशीर्वाद आहे की बराच काळ मालिका चालते जी मी करते. तर I think I am very happy in that space, कारण माझ्यासाठी मी काय भूमिका करते खूप महत्त्वाचं आहे. मला TVने इतकं लाडावलं आहे की नेहमीच मध्यवर्ती भूमिका मी केलेली आहे, त्यामुळे कुठल्याही मीडियममध्ये छोटी भूमिका करायला मी कधीच जाणार नाही, कारण मला आता ती सवय झाली आहे. म्हणजे भूमिका छोटी म्हणण्यापेक्षा एकच सीन असू शकतो पण तो अख्ख्या सिनेमाभर लक्षात राहणार असेल तर मी करेन, पण जस्ट करायचं की नाही सिनेमा केला पाहिजे किंवा नाटकात काम केलं पाहिजे म्हणून मी करणार नाही, कारण मी खूप आनंदात आहे जिथे मी आहे.
हं, हं. मुलगी पसंत आहे नंतर काय करत आहात?
आता सुरू तर होऊ दे बाई, आत्ता 15 जानेवारीला पहिला एपिसोड येणार आहे.
हां, याच्यानंतर. Okay.
So yes, very excited. आणि प्रेक्षकांना आव्हान हेच करते की येत्या 15 तारखेपासून म्हणजे 15 जानेवारीपासून सन TVवर संध्याकाळी 7 वाजता सोमवार ते शनिवार बघायचे आहे मुलगी पसंत आहे. Do you understand? You better understand.
Thank you so much.
Thank you darling.